ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
ठाणे जिल्ह्यातील अंबरनाथ शहरात असलेले शंभर वर्ष पुरातन सुप्रसिद्ध प्राचीन शिवमंदिर असून या ठिकाणी महाशिवरात्री निमित्त मोठी जत्रा भरते. या जत्रेत मुंबई, पुणे, ठाणे, रायगड, नाशिक आदी भागातून लाखोच्या संख्येने शिवभक्त दर्शनासाठी येतात. या मंदिरातील परंपरागत पाटील पुजाऱ्यांकडून मध्यरात्री अभिषेक, आरती व पूजा करून भाविकांसाठी मंदिर खुले करून देण्यात येते. या प्राचीन शिवमंदिरात दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी विविध पक्षाच्या व सामाजिक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी स्टॉल उभारून शिवभक्तांना महाप्रसादाचे वाटप केले. त्या अनुषंगाने सालाबादप्रमाणे यंदाही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे अंबरनाथ शहराध्यक्ष सदाशिव पाटील व माजी युवक जिल्हाध्यक्ष सचिन पाटील यांनी अंबरनाथ पूर्वेकडील गोविंद तीर्थ पुलाजवळ स्टॉल उभारून यात्रेत येणाऱ्या शिवभक्तांना महाप्रसाद व थंड पाण्याचे वाटप केले. तसेच आठ मार्च जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून कुस्तीपटू वैष्णवी दिलीप पाटील हिचा सत्काराचा आणि शहरातील महिलांना साडी वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. हा कार्यक्रम शहराध्यक्ष सदाशिव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली महिला शहराध्यक्ष पूनम शेलार यांच्या नेतृत्वाखाली आयोजित करण्यात आला होता. यावेळी कुस्तीपटू वैष्णवी दिलीप पाटील हिचा पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला, तर शहरातील महिलांना साड्यांचे वाटप करून जागतिक महिला दिन साजरा करण्यात आला. सदाशिव पाटील यांच्या महाप्रसादाच्या स्टॉलला भाजपा प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले पाटील, जिल्हाध्यक्ष नाना सूर्यवंशी, समाजसेवक विश्वजित करंजुले पाटील, ब्लॉक काँग्रेस अंबरनाथ शहराध्यक्ष प्रदीप नाना पाटील, विजय नायर यांच्यासह आदी मान्यवरांनी भेट दिली. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट अंबरनाथ शहराध्यक्ष सदाशिव पाटील, ज्येष्ठ कार्यकर्ते बलिराम साबे काका, माजी युवक जिल्हाध्यक्ष सचिन पाटील, महिला शहराध्यक्षा पूनम शेलार, समाजसेविका आशा पाटील, अश्विनी पाटील, सरचिटणीस धनंजय सुर्वे, विनोद शेलार, मिलिंद मोरे, बाळासाहेब पाटील, राजू सूर्यवंशी, कृष्णा पाटील, भगवान महाजन यांच्यासह अनेक मान्यवर, पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
सर्वप्रथम जागतिक महिला दिनाच्या सर्व महिला भगिनींना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
खरं म्हणजे गेली पंधरा सतरा वर्षे मी या पक्षाचा अध्यक्ष पद मला मिळाल्यापासून मी हा महाशिवरात्री निमित्ताने एक मंडप टाकून भक्तांना प्रसाद, थंड पाणी या ठिकाणी दिलं जातं. याही वर्षी आम्ही हा मंडप टाकलाय. राष्ट्रवादी पक्ष शरद पवार गट यांच्या माध्यमातून या ठिकाणी प्रसादाचं वाटप करतो आम्ही. आणि खरं म्हणजे महिला दिनाच्या निमित्ताने नेमकाच आज महाशिवरात्री निमित्ताने महिला दिन सुद्धा आलेला आहे. आजच्या दिवशी महिला दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा सर्व महिलांना देताच त्यांना एक साडीचं वाटप सुद्धा या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. आणि परत सर्व महिलांना हार्दिक शुभेच्छा, सर्व शिवभक्तांना महाशिवरात्री दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तिचा मुद्दामच आम्ही या ठिकाणी तिला बोलवलं की तू जर आता अवेलेबल आहे तर ये तू, नाहीतर ती जास्त आउट ऑफ असतात प्रॅक्टिसला होती, मग तिला बोलवून घेतलं आम्ही. कारण ती आपल्या आपण बाहेरच्यांचा सत्कार करतो, बाहेरच्यांना पाठीवर हात मारतो तर आपल्या घरच्यांच्या पाठीवर हात का नको मारायला. आज ती जर इंटरनॅशनल लेवलला गेलेली आहे, खेलो इंडियामध्ये सुद्धा तिने ब्रान्स पदक पटकावलेला आहे. त्याचप्रमाणे आता झालेल्या महाराष्ट्र केसरीमध्ये गोल्ड मेडल तिला प्राप्त झालेला आहे. त्याचप्रमाणे ऑल इंडिया युनिव्हर्सिटी, महाराष्ट्र नव्हे ऑल इंडिया युनिव्हर्सिटीमध्ये सुद्धा तिला गोल्ड मेडल मिळालेला आहे. म्हणून तिला इथं तिचं सांत्वन करण्यासाठी किंवा स्वागत करण्यासाठी या ठिकाणी तिला आम्ही बोलवलं.
आज अतिशय उत्कृष्ट असा योग जुळून आलेला आहे. अंबरनाथचे प्राचीन शिवमंदिर संपूर्ण देशभरात जे प्रसिद्ध आहे, तिथे आज भाविकांनी शिवरात्रीसाठी खूप गर्दी केलेली आहे आणि या सर्व भाविकांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तसेच आज महिला जागतिक दिन आहे, या निमित्ताने शहराध्यक्ष सदामामा पाटील यांच्या संकल्पनेतून माझ्या ज्या माता भगिनी आहेत यांना आज साडीचं वाटप येथे करण्यात आलेलं आहे. महाशिवरात्र व आजच्या जागतिक महिला दिनाच्या सर्व महिलांना व अंबरनाथकरांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.